नमस्कार. गणपती विसर्जन मिरवणुकीत ट्रॅक्टरने तीन बालकांना चिरडले तर सहा जण जखमी. गणपती विसर्जन मिरवणूक सुरू असताना मिरवणुकीतील ट्रॅक्टर भाविकांच्या अंगावर घुसला. यात ट्रॅक्टरच्या चाकाखाली येऊन तीन बालकांचा दुर्दैवी मृत्यू झाला तर सहा जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर वृत्त असे की धुळे शहरालगत असलेल्या चित्तोड गावात आज दिनांक सतरा रोजी एकलव्य गणपती विसर्जनाची मिरवणूक सुरू होती. मिरवणुकीत सहभागी असलेल्या ट्रॅक्टरवरील चालकाचा तोल गेल्याने ट्रॅक्टर समोर असलेल्या भाविकांच्या गर्दीत घुसला. नागरिकांनी धाव घेत जखमींना धुळे येथील हिरे मेडिकल रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान परी शांताराम बागुल वय तेरा, शेरा बापू सोवणे वय सहा आणि लड्डू पावरा वय तीन या तीन बालकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर गायत्री पवार वय पंचवीस, विद्या भगवान जाधव वय सत्तावीस, अजय रमेश सोमवंशी वय तेवीस, उज्ज्वला मालचे वय तेवीस, ललिता पिंटू मोरे वय सोळा, रिया दुर्गे सोनवणे वय सतरा या जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. शहादा न्यूजसाठी नितीन सावडे, शहादा.